स्वातंत्र्याचं मोल समजावून घ्यायचं असेल तर ही रक्ताळलेली पहाट डोळ्यासमोरनं कधी गेलेली नकोय. पहाट आहे पण रक्ताळलेली, आणि रक्ताळलेली आहे पण पहाट आहे. ती रक्ताळलेली फाळणीनी, रक्ताळलेली हिंदू मुस्लिम दंगलींनी आजपर्यंत इतिहासाला आकडा सांगता आलेला नाही की फाळणीच्या दंगलीमध्ये किती माणसं मेली. आजपर्यंत इतिहासाला खरा आकडा सांगता काढताच आलेला नाही की फाळणीच्या वेळेला किती माणसं इकडून तिकडे, तिकडून इकडे गेली, त्या बदल्यामध्ये किती माणसांचं. कमीत कमी अंदाज लोक सांगतात तो आहे दोन मिलियन. आणि जाणकार विचारवंत अभ्यासक इतिहासात त्याची नोंद करतात, हे greatest migration in human history. अख्ख्या ज्ञात मानवी इतिहासामध्ये दोन कोटी माणसं अक्षरशः दोन अडीच वर्षांच्या कालावधीमध्ये इकडून तिकडे गेली, तिकडून इकडे आली, असं मानवी इतिहासात उदाहरण नाही. मारले गेले, कत्तली मारले, मी याच्यामध्ये बलात्कार मोजत नाहीये, अनौरस संतती मोजत नाहीये, अनन्वित भयानक अत्याचार झाले ते मोजत नाही, आत्महत्या येतात आणि मुर्दे पाडलेले येतात, दोन्ही बाजूनी ही संख्या एक मिलियन पेक्षा जास्त मिळते, एक मिलियन. पण India goes on forever. फाळणीच्या जखमा दुरुस्त करून भारत उभा आहे, पाकिस्तान नाही उभा. अंगावरच्या कपड्यांनिशी जे भारतात आले आणि निर्वासितांच्या तंबूंमध्ये राहत होते त्या समान समतापूर्ण भारतीय म्हणून जगतात, त्यांना कोणी हिणवत नाही की तुम्ही पाकिस्तानातून भारतात आलात. पण इस्लामच्या नावावर पाकिस्तानची उभारणी झाली. धर्माने मुस्लिम असले तरी जे भारतीय फार आशेने हे इस्लामचं नवं राष्ट्र उभं राहतंय म्हणून गेले, त्यांना आजही त्यांना मुहाजीर म्हणून हिणवलं जातं.